होती आणि आपली राष्ट्रवादीची तुतारी माणसासोबत आहे हे आठवणीत ठेवलं पाहिजे. हा संभ्रम कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत सोडण्यासाठी, त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी काम करणं गरजेचं आहे. इथे बसलेले मला वाटतं बरेचसे आपण पदाधिकारी आहोत आणि पदाधिकाऱ्यांचं पहिलं काम आहे सर्वसामान्य जनतेपर्यंत तुमचं असणार सिम्बॉल, जो उमेदवार तिथे महाविकास आघाडीचा उभा आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, शिवसेना उद्धवजी ठाकरे गटाचा असेल, काँग्रेसचा हात असेल किंवा इतर आपले संघटित पक्ष जे आहेत त्यांचा असेल, हे तुम्हाला मनामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या बिंबवावं लागेल, त्यांच्यापर्यंत जावं लागेल, त्यांना सांगावं लागेल, तेव्हा बरोबर ते बटन दाबलं जाईल. आणि एक मत आपल्या स्वतःसाठी हे मुद्दाम त्यांना सांगा, येणाऱ्या काळात तुमचं मत किती महत्वाचं आहे स्वतःच, त्यावेळेस खरं तर आपण या रावण विचारी लोकांना आपल्या देशातून बाहेर काढू शकतो, हे तेव्हा होतं आणि तेच करणं गरजेचं आहे. मला काल एका कार्यक्रमाच्या ठिकाणी बाहेर निघाल्यानंतर.